हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर समोर ज्या तुम्हाला छोट्याशा काचेच्या बॉटल्स दिसतात, आजकाल आपल्याला बहुतेक जणांच्या घरी या दिसतात आणि ह्याचा वापर आपण मसाले वगैरे ठेवण्यासाठी करतो, कारण त्या दिसायला पण किचनमध्ये छान दिसतात आणि स्वयंपाक करताना इझी पडतं. पण ह्याच्यामध्ये मसाले ठेवल्यामुळे आणि ते स्वयंपाकात वापरल्यामुळे हे मसाले किंवा ह्यात ठेवलेलं मीठ कसं खराब होतं हेच मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ह्या काचेच्या बॉटल्सचं काय करायचं, टाकून तर आपण देऊ शकत नाही, तर ह्याच्यामध्ये काय ठेवायचं आणि ह्याचा वापर कशासाठी करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या ज्या बॉटल्स आहेत ह्याच्यामध्ये मसाले ठेवल्यानंतर आणि ते मसाले आपण स्वयंपाकघरात रोज वापरल्यानंतर ह्याच्यामध्ये मसाल्यांच्या गाठी होतात आणि मिठाला पाणी सुटतं. तर ते कसं मी तुम्हाला आता पुढे दाखवते. फॉर एक्झाम्पल, आपण एखादी भाजी करतोय किंवा वरण करतोय किंवा काहीही फोडणीला घालतोय, तर फोडणीमध्ये आपल्याला हळद टाकायची असेल किंवा मसाला टाकायचा असेल किंवा मीठ टाकायचं असेल तर आपण अशा पद्धतीने त्याच्यामधून हळद किंवा मसाला किंवा मीठ टाकत असतो. पण असं बिलकुल करू नका, त्याच्यामुळे त्यातला मसाला किंवा ते मीठ पूर्ण खराब होतं. तर ते कसं खराब होतं, या भांड्यामधून येणारी जी वाफ आहे, मग ते भांडं कसंही असू दे, ती वाफ पूर्णपणे त्या बॉटलच्या झाकणाला जे छिद्र आहेत त्यातून आतमध्ये जाते आणि त्याच्यामुळे सगळे जे मसाले आहेत ते खराब होतात आणि मीठ असेल तर त्याला पाणी सुटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे होतो तो फक्त लॉस. तो लॉस अशा प्रकारे होतो. माझ्याकडून सुद्धा ही चूक झाली होती, म्हणूनच ती चूक तुमच्याकडून कधीच होऊ नये यासाठीच मी हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. लॉस आपला ह्या प्रकारे होतो की मिठाला वाफ लागल्यामुळे मीठ अगदी ओलसर झालंय आणि ते वापरण्यासारखं राहतच नाही. त्यानंतर आणि जे काही मसाले असतात त्या मसाल्यांना सतत वाफ लागून त्या मसाल्यांच्या गाठी तयार होतात आणि त्यानंतर त्या बॉटलच्या झाकणाच्या छिद्रामधून ते मसाले पडणं थोडंसं डिफिकल्ट जातं. आता या बॉटलचा वापर कसा करायचा, कारण आपण त्या टाकून तर देऊ शकत नाही, तर त्याचा वापर सहसा अशा मसाल्यांसाठी वापरायचा जे मसाले आपण डेली स्वयंपाकघरात वापरणार नाही, किंवा हे जे मसाले आहेत ते सहसा आपण असे भरून ठेवायचे जे आपल्याला उपवासासाठी किंवा एखाद्या पदार्थाच्या वरून टाकण्यासाठी जे मसाले लागतात असे मसाले याच्यामध्ये ठेवायचे. फॉर एक्झाम्पल, मी इथे ब्लॅक पेपर पावडर ठेवते, त्यानंतर सेंधा मीठ ठेवते, जिरेपूड ठेवते आणि रेड चिली पावडर ठेवते. आणि ह्या ज्या सगळ्या बॉटल्स आहेत ह्या सगळ्या मी ज्या ठिकाणी आपण जेवायला बसतो अशा ठिकाणीच ठेवायच्या, किंवा तुमच्याकडे डायनिंग टेबल असेल तर त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. म्हणजे म्हणजे एका दिवशी उपवास असेल तर त्या दिवशी आपल्याला फ्रूट्स वगैरे खायचे असतील तर त्याच्यावरती मीठ किंवा जिरेपूड आपण टाकू शकतो. दहीमध्ये जर तुम्हाला मीठ, जिरेपूड वगैरे टाकायचं आहे, त्यानंतर सलाड केलं आहे त्याच्यावरती तुम्हाला काही मसाले टाकायचे आहेत, तर अशा गोष्टींसाठी याचा वापर करायचा. किंवा तुम्ही ह्या बॉटल्समध्ये चिली फ्लेक्स, ओरिगॅनो ह्या गोष्टी ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही ह्या बॉटल्समध्ये ओवा किंवा तीळ वगैरे अशा गोष्टी ठेवू शकता, ज्या गोष्टी सतत स्वयंपाकघरात तुम्ही वापरणार नाही. कारण जर तुम्ही ह्या गोष्टी सतत रोज स्वयंपाकघरामध्ये जेवण करताना ह्याच्यामधून कोणताही पदार्थ वापरला तर तो खराबच होतो. एक दोन दिवसात खराब नाही होत, पण सात आठ दिवसांनी त्याचा रिझल्ट मिळतो. तर त्यापेक्षा आपण स्वयंपाकघरामध्ये जे रेग्युलर मसाले लागतात त्याच्यासाठी आपण आत्तापर्यंत जो मसाल्याचा डब्बा वापरत आलो आहे तोच वापरा, कारण त्याच्यामध्ये चमचे वगैरे असतात, त्याच्यामुळे त्यातले मसाले सहसा खराब होत नाही. त्यामुळे ह्या ज्या काचेच्या बॉटल्स आहेत त्या अजून सुंदर दिसण्यासाठी तुम्ही डायनिंग टेबलवरती ठेवू शकता, कारण त्या दिसायलासुद्धा छान दिसतात. आणि उपवास वगैरे असेल तर अशा वेळी आपल्याला वेगळं आपण मीठ वापरतो किंवा वेगळी जिरेपूड वापरतो, तर त्यासाठी सुद्धा ह्याचा वापर होतो. सो तुम्हीसुद्धा जर कधी अशा बॉटल्स बघितल्या असतील आणि तुम्हाला मसाले ठेवण्यासाठी घ्याव्याशा वाटत असतील तर जरूर घ्या, पण त्याचा वापर तुम्ही रोजच्या स्वयंपाकघरामध्ये जे मसाले असतात त्याच्यासाठी बिलकुल करू नका, त्यांनी आपला फक्त लॉसच होणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचे हे मसाल्याचे डबे होऊ नये असं वाटत असेल तर ह्या सगळ्या काचेच्या छान ज्या छोट्याशा बॉटल्स आहेत त्याचा वापर मी जसा सांगितला त्याप्रमाणेच करा, म्हणजे त्याचा वापरसुद्धा व्यवस्थित होईल आणि आपला कोणताही लॉस होणार नाही. तुम्ही इथे बघू शकता मी सुद्धा ही चूक केली होती, तर कशा पद्धतीने त्या मिठाची कंडिशन झालेली आहे, सतत ती वाफ त्या बॉटलमध्ये जाऊन जाऊन ही सिच्युएशन होते. त्याच्यामुळेच ही चूक तुम्ही बिलकुल म्हणजे बिलकुलच करू नका. आपल्याला असं वाटतं की आपलं स्मार्ट वर्क होईल, बॉटल काढली की मसाला टाकला म्हणजे सगळा मसाल्याचा डब्बा आपल्याला ओपन करायला नको, पण असं नाही होत. ह्याचा वापर तुम्ही काकडी, गाजर, बीट वगैरे काय जे काय खाताना आपल्याला मीठ मसाला वगैरे लागतो त्यासाठी सुद्धा करू शकता, फ्रूट्सवरती टाकण्यासाठी करू शकता किंवा पिझ्झा वगैरे केला तर त्याच्यावरती चिली फ्लेक्स, ओरिगॅनो टाकण्यासाठी करू शकता. तर अशा पद्धतीने ह्याचा वापर तुम्ही नक्की करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.